सांगतय दिमाग.
महाराष्ट्राच्या रंगभूमीवर ज्या काही मोजक्या कलाकारांनी एकपात्री प्रयोगाला लोककलेच्या, साहित्याच्या आणि विचारांच्या उंचीवर नेलंय, त्या पाच सहा दिग्गज नावांमध्ये Dr Laxman Deshpande यांचं नाव अत्यंत आदराने घेतलं जातं. शब्दांवरची पकड, विनोदामागचा बोचरा अर्थ आणि प्रत्येक प्रयोगातून समाजाशी साधलेला थेट संवाद यामुळे त्यांचा एकपात्री प्रयोग करमणूक न राहता एक विचारमंच बनतो. रंगभूमीवर उभं राहून एकट्याने प्रेक्षकांना हसवणं, अंतर्मुख करणं आणि शेवटी विचार करायला लावणं ही कला जर कोणाकडे असेल तर ती Dr Laxman Deshpande यांच्याकडे आहे. एक बहुरंगी मराठी लेखक, नाट्य दिग्दर्शक आणि अभिनेते Dr Laxman Deshpande यांची पाच डिसेंबरला जयंती असते. महाराष्ट्रातल्या एकपात्री प्रयोग करणाऱ्या प्रमुख पाच सहा नावांमध्ये Dr Laxman Deshpande यांची गणना होईल. प्राध्यापक Dr Laxman Deshpande यांनी M A, P H D, master of dramatics या पदव्या प्राप्त केल्या आहेत. एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे अडुसष्ट या कालावधीत मौलाना आझाद महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून तर एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे ऐंशी स भू कला व वाणिज्य महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून ते कार्यरत होते. एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाट्यशास्त्र विभागात विविध विषयांवर चर्चासत्र, शिबिरं त्यांनी आयोजित केली. तेवीस नाट्य महोत्सवाचे आयोजन, दोनशेपेक्षा अधिक नाट्यकथांची निर्मिती करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, डॉक्टर श्रीराम लागू, सदाशिव अमरापूरकर यांच्याबरोबर दोन चित्रपटात भूमिका अशी त्यांची नाट्य चित्रपट कारकीर्द होती. डॉक्टर देशपांडे यांनी डॉक्टर अनुया दळवी यांच्याबरोबर द्विपात्री नटसम्राटचे शंभरावर प्रयोग केले. त्यांनी दोन चित्रपटात कामही केले. डॉक्टर देशपांडे यांचे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नाव आहे. गिनीज बुकमध्ये तब्बल दोन वेळा हा बहुमान त्यांना Varhad Nighalay Londonla या एकपात्री नाटकासाठी मिळाला आहे. वऱ्हाडचे लेखक आणि दिग्दर्शन आणि कलावंत या सगळ्या भूमिका डॉक्टर देशपांडे यांच्याच होत्या. तीन छोटे दिवे, तीन माईक आणि पंचा एवढे छोटे साहित्य वापरून बावन्न व्यक्तिरेखा उभ्या करणाऱ्या वऱ्हाड निघाले लंडनची सुरुवात एकोणीसशे ऐंशीमध्ये झाली. LAXMAN DESHPANDE यांनी वऱ्हाडच्या सुमारे दोन हजार आठशे प्रयोगातून अवघा महाराष्ट्र पालथा घातलाच, पण या नाटकाला खरोखरीच साता समुद्रापार लंडनला नेलं होतं. अफाट ऊर्जा आणि दर्जेदार अभिनयानं एक अख्खं कथानक ते सहजगत्या उभं करायचे. लंडनला शिकायला गेल्यावर तिथे जुडीच्या प्रेमात पडलेला काशीनाथ मला बोलील का बाप्पा असं सारखं बोलून बाप्पाला भंडावून सोडणारा बबन्या, मायव हे बोईंगवर गेलं आणि पडलं तर, असे प्रश्न करीत विमानात सगळ्यांच्या छातीत धस्स करणारी अनेक कार्टी, वंश, सासूबाई सून यांच्यातील रुसवे फुगवे, हे सारं म्हणजे थोडक्यात गावच्या भाषेत ज्याला आपण बारदान म्हणतो ना, ते अख्खं मराठवाड्याचं गाव आणि जोडी इंग्रजीची फोडणी देणारे जुडी जानराव या सगळ्यांना सोबत घेऊन Dr Laxman Deshpande यांनी नाट्यरसिकांना प्रचंड हसवलं आणि रडवलंही. Varhad Nighalay Londonla या त्यांच्या एकपात्री नाट्यप्रयोगाने ते महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचले. त्यांनी नाटकाच्या मिळकतीतून बरीचशी रक्कम नरगिस कॅन्सर हॉस्पिटल बाशीर, अंधशाळा नाशिक आणि इतर ठिकाणी दिली. Varhad Nighalay Londonla हे ये नाटक सध्या संदीप पाठक करत आहे. त्यांनी पश्चिम विभागीय सांस्कृतिक केंद्र उदयपूर आणि नागपूर या संस्थेवर महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी म्हणून काम केलं आहे. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये पंतप्रधान राजीव गांधी यांच्या कल्पनेतून साकार झालेल्या अपना उत्सव या राष्ट्रीय आणि सांस्कृतिक एकात्मता कार्यक्रमात त्यांनी कला दिग्दर्शन केले. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या राष्ट्रीय एकात्मता कार्यक्रमात समन्वयक म्हणून का ते कार्यरत होते. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये झोपडपट्टी भागात साक्षरतेचे वर्ग घेण्यात ते आघाडीवर होते. एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव या कालावधीत औरंगाबादेत कला नाट्य प्रदर्शनाद्वारे साक्षरता अभियानात संचालक म्हणून कार्यरत. केंद्र शासनाच्या नाट्य विभागातर्फे कलावंत निवडण्याच्या समितीत सदस्य म्हणून सहभाग. ते परभणीच्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष होते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये केंद्र सरकारच्या सांस्कृतिक विभाग आणि नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाच्या वतीनं आयोजित पहिल्या राष्ट्रीय थिएटर महोत्सवात ते सहभागी झाले होते. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाने गौरव केला होता. स्वातंत्र्यसैनिक विनायकराव चारठाणकर पुरस्कार, बेंडे स्मृती पुरस्कार, पुणे महानगरपालिका पुरस्कार, पुण्याचा रामश्रीधर पुरस्कार, मुंबईत उत्तुंग पुरस्कार, मराठवाडा विकास मंडळातर्फे मराठवाडा गौरव पुरस्कार, छत्रपती शाहू महाराज पुरस्कार, अखिल भारतीय नाट्य संमेलन ठाणे आणि नाशिक नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये एकांकिका महोत्सवात पुरस्कार, मुंबई आकाशवाणीतर्फे पुरस्कार, सयाजीराव महाराज पुरस्कार बडोदा, कैलासवासी वसंतराव नाईक कृषी संशोधन प्रतिष्ठानतर्फे पुरस्कार, नाट्यक्षेत्रात केलेल्या कार्याचा महाराष्ट्र शासनातर्फे गौरव Dr Laxman Deshpande यांना असे अनेक पुरस्कार मिळाले होते. प्राध्यापक Dr Laxman Deshpande यांचे बावीस फेब्रुवारी दोन हजार नऊ रोजी निधन झाले. एक पात्री प्रयोग संपतो पण शब्द थांबत नाहीत. हशा शांत होतो पण मनात उठलेले प्रश्न उत्तर शोधत राहतात. कारण हा प्रयोग फक्त रंगमंचावरचा नव्हता, तो आपल्या आयुष्याशी बोलणारा होता.
अशा प्रत्येक प्रयोगातून आपल्याला माणूस म्हणून थोडंसं अधिक प्रगल्भ करणारे Dr Laxman Deshpande, ज्यांचे शब्द पडद्याखाली गेल्यावरही मनात प्रकाश टाकत राहतात. महाराष्ट्राच्या रंगभूमीचा अभिमान Dr Laxman Deshpande यांना विनम्र अभिवादन. मंडळी, आजचा व्हिडिओ आपल्याला माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि आपल्या F M K M W twenty nine चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.